नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत खास उन्हाळ्यासाठी पौष्टिक लाडू. हा एकच लाडू जर तुम्ही दिवसभरामध्ये खाल्ला तर तुम्हाला थोडासुद्धा थकवा जाणवणार नाही, शरीराला छान थंडावा जाणवेल आणि यामुळे तुम्हाला दिवसभर अगदी फ्रेश असल्यासारखं वाटेल. या लाडूमध्ये आपण साखरेचा किंवा गुळाचा वापर केला नाही, यामध्ये आपण खडी साखरेचा वापर केला, कारण हे लाडू खास उन्हाळ्यामध्ये बनवलेले आहेत त्याच्यामुळे. एक लाडू मी आता आपल्याला तोडून दाखवते. अगदी तोंडात टाकताच विरघळतील इतका सॉफ्ट हा लाडू बनतो. आपण सुद्धा हे लाडू एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण आता उन्हाळ्याला सुरुवात झालेलीच आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर सर्वात आधी एक कढई तापायला ठेवली मी, त्यात टाकते थोडंसं साजूक तूप. हे घेतले आहेत मी थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्त करू शकता. याला आता अगदी हलकंसं आपण थोडंसं परतवून घ्यायचंय. यातच टाकते मी थोडेसे हे अगदी गरम करून याची साल काढलेले शेंगदाणे. हे सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता थोडे. हे मी घेतले पाव वाटी. याला सुद्धा थोडंसं फ्राय करून घ्यायचंय. या आहेत टरबूजाच्या बिया, या घेतल्या आहे मी दोन टेबलस्पून. हे सर्व साहित्य आपण थोडंसं हलकंसं भाजून घेऊ मंद गॅसवर. आता हे छान खमंग भाजल्या गेलं. याला आता एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्या. हे मी वेगळ्या बाउलमध्ये काढून घेतलं. याला आता थंड करायला ठेवते. त्याच कढईमध्ये टाकायचं आपण एक चम्मच तूप. त्यात टाकूया पाव वाटी रवा. रवा जाड किंवा बारीक कुठलाही घ्या. रव्याला सुद्धा आता मंद आचेवर आपण थोडंसं भाजून घ्यायचं. रवा मी मंद आचेवर दोन मिनिट थोडासा परतवून घेतला. आता यात टाकायची आहे आपल्याला कणिक. ही आहे एक वाटी कणिक. ही कणिक सुद्धा आपल्याला आता मंद आचेवर परतवून घ्यायची आहे, थोडं थोडं तूप टाकून. यात टाकते मी परत एक चम्मच तूप. आता हे मंद आचेवर छान गुलाबी कलर येईपर्यंत आपण परतवून घेऊ कणिक. मध्ये अजून एकदा आपण थोडंसं तूप टाकायचं याच्यामध्ये. जसं आपण बेसनचे लाडू करताना बेसन मंद आचेवर भाजतो तसंच आता आपल्याला करायचंय. पुन्हा एक चम्मच तूप आपण यात टाकायचं.
ही कणिक आता पाच ते सात मिनिट मंद आचेवर गुलाबी कलर येईपर्यंत आणि छान सुगंध येईपर्यंत परतवून घ्यायची. बघू शकाल आता कणकेचा कलर चेंज झाला, छान असा गुलाबी कलर आला याला, म्हणजे आपली कणिक आता ही छान भाजल्या गेली. हे भाजायला मला कमीत कमी दहा मिनिट लागले, कारण अगदी मंद आचेवर भाजायची असते ही. यात टाकते मी आता हे थोडंसं सुकं खोबरं. तुमच्याकडे जर खोबऱ्याचा किस नसेल तर मग तुम्ही आपलं घरचं खोबरं जे असतं ते किसून घ्या. माझ्याकडे हा विकतचा किस होता त्याच्यामुळे मी तो टाकला. आता गॅस बंद करून आपण हे मिश्रण एका डिशमध्ये काढून घेऊ, नाहीतर मग खाली कसं हे लागू शकतं, कारण कढई गरम आहे. हे मिश्रण आता आपण थोडं थंड होऊ देऊ. ही आहे अर्धी वाटी खडी साखर. तसं हे लाडू बनवताना तुम्ही गूळ सुद्धा वापरू शकता किंवा मग आपली साधी साखर सुद्धा वापरू शकता, पण आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि आपण हे लाडू खास उन्हाळ्यासाठी तयार करत आहे, त्याच्यामुळे ही खडी साखर घ्यायची, कारण ही खूप थंड असते. आणि ही साखर आता आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. याची मी आता मिक्सरमधून पावडर करून घेते. मिक्सरचं भांडं घेतलं मी, त्यात आपण आता हे ड्रायफ्रूट्स आधी बारीक करून घेऊ. याची छान बारीक पावडर करून घेतली मी. यातच आपण आता टाकूया ही आपली कणिक आणि रवा जे आपण भाजून ठेवलेला होता तो आता थोडा थंड झाला. यात टाकून याला आपल्याला परत छान फिरवून घ्यायचं. आणि ही खडी साखर सुद्धा जी आपण मिक्सरमधनं बारीक केली ती सुद्धा आता याच्यात टाकून द्यायची. हे आता मिक्सरमधून छान फिरवून घेऊ एकदा. हे सर्व साहित्य मी मिक्सरमधून फिरवून घेतलं अगदी बारीक. आता याला आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करू किंवा ताटामध्ये काढा लाडू बांधायसाठी. हे सर्व मी आता बाउलमध्ये काढून घेते. याला आता थोडंसं छान मिक्स करून घ्यायचं, हाताने किंवा मग चमच्याने, स्पॅच्युलाने, कशानेही करा. याला छान हाताने मिक्स केल्यानंतर बघा आपण हे अगदी ओलसर ओलसर दिसतं, कारण यातले जे ड्रायफ्रूट्स आहे ते ऑइल रिलीज करतात. आणि जर तुम्हाला तुमचं हे मिश्रण खूपच सुकं वाटत असेल तर तुम्ही यात थोडंसं तूप घाला, पण मला वाटत नाही हे मिश्रण माझं सुकं आहे म्हणून याचे लाडू वळतील. याचा आता आपण लाडू वळून बघू. बघा लाडू छान बांधल्या जाते, म्हणजे आपल्याला तुपाची काहीही गरज नाही आहे याच्यामध्ये. एका हाताने सुद्धा लाडू छान वळतात आणि तुम्ही दुसऱ्या हातावर सुद्धा लाडू ठेवून असं छान वळू शकता. लाडू अगदी मस्त बांधल्या गेला. याला थोडंसं हातावर गोल करायचं, म्हणजे याला छान असा गोल असा शेप येतो लाडूला. याच पद्धतीने आता सर्व लाडू बांधून घ्यायचे.